कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगडावर परवा तेथील अतिक्रमण काढण्याच्या हेतूने माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी एक मोर्चा काढला होता आणि या मोर्चा काढण्यापूर्वीच एक आठवडाभर या संदर्भात जिल्हा प्रशासनाला संपूर्ण माहिती होती. तिथे काही विपरीत परिणाम घडू शकतात असा रिपोर्टही होता. तरीसुद्धा जिल्हा प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेतली नाही आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या काही मुस्लिम घरांची नासधूस करून ती कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न झाला. त्यांच्या कुटुंबातील वस्तूंची मोडतोड करण्यात आली. दंग्याचं स्वरूप त्या ठिकाणी आलेलं होतं. शिवाय त्या ठिकाणी जो दर्गा आहे, जो 15व्या 16व्या शतकातला आहे, त्या दर्ग्याची सुद्धा त्या ठिकाणी तोडफोड करण्याचा प्रयत्न झाला. निश्चितच ह्याच्यामध्ये संभाजी भिडेचे हिंदुस्तान प्रतिष्ठानचे कार्यकर्ते असल्याशिवाय ही घटना घडू शकणार नाही आणि त्यांनीच ही घटना घडवली आहे. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांना याचा अंदाज नव्हता का, असा मला त्यांना सवाल आहे. आणि अशा पद्धतीनं बेफिकिरीनं मोर्चा काढणं, त्या मोर्चाचे दुष्परिणाम काय होतील याची काळजी न घेणं हे सर्वस्वी चुकीचं आहे. हिंदू मुस्लिम असा कुठलाही भेदाभेद त्या ठिकाणी करून महाराष्ट्राच्या आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पार्टीने संभाजी भिडे आणि हिंदुस्तान प्रतिष्ठान यांना पुढे केलं आहे का? छुप्या पद्धतीने, आतंकवादी पद्धतीने संभाजी भिडेचे त्या ठिकाणी जे काही लोक आहेत, धारकरी वगैरे, यांनीच ही दंगल घडवलेली आहे आणि त्या ठिकाणी हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेथील अतिक्रमण निघावीत का, तर निघावीत, परंतु त्याला काही नियम प्रशासनाचे असतील त्या पद्धतीने ती कारवाई व्हावी. गडाच्या पायथ्याशी असलेल्या गावातील लोकांची नासधूस करणं हे सर्वस्वी अत्यंत गैर आहे, निषेधार्ह आहे. मुस्लिम कुटुंबावर जो अन्याय अत्याचार झाला आहे त्यांना नुकसान भरपाई त्या ठिकाणी शासनाने तात्काळ दिली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि या घटनेचा मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तीव्र निषेध करतो. या घटनेचा जो मास्टर माइंड असेल त्यांना शोधून ताबडतोब गृह खात्याने त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी करतो.